ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं, एक कार्यकर्ता तो नेता अशा पद्धतीचं आज आपल्यासमोर अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं, ते वडघर गटाचे सन्माननीय उमेदवार, आपले सगळ्यांचे सहकारी, आमचे मित्र आदरणीय मिलिंद पाटील, पंचायत समितीचे सन्माननीय दुसरे उमेदवार, आमचे खूप जुने मित्र सहकारी राजूजी मोकल, आणि ज्यांनी मनापासून या ठिकाणी आपल्यासमोर व्यथा मांडली ते शिवसेनेचे पंचायत समितीचे उमेदवार गौरंगनाथ पाटील, उपस्थित पत्रकार, खूप मोठ्या संख्येने उशिरापर्यंत थांबलेले या खारीपाटातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर आजच्या सभेला सन्माननीय पाणीपुरवठा मंत्री गुलाबरावजी येणार होते. विशेष करून आपले रायगडचे सुपुत्र आणि सन्माननीय मंत्री, ज्यांचा आता मिलिंदनी खऱ्या अर्थाने उल्लेख केला आणि ज्यांच्याकडे जनमानसाचं खातं आहे, असे आपले आदरणीय मार्गदर्शक भरतशेठ यांना होते. परंतु प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषद निवडणूक सभा चालू आहेत आणि मग आज माझ्याकडे देखील मोठी सभा होती महिलांची, पण मी ती आज सांगितलं उद्या घेऊया, कारण मला मिलिंदच्या प्रचार सभेला जावंच लागणार. खरं तर मिलिंद शेवटच्या क्षणापर्यंत कुठल्या पक्षाचा उमेदवार राहील हे सगळ्या पेणवासियांच्या मनामध्ये शंका निश्चित होती. पण गेले कित्येक दिवस मी मनापासून प्रयत्न करत होतो. खरं तर आम्ही कबड्डी क्षेत्रामध्ये खूप उल्लेखनीय काम केलं, दोन्ही मित्र आहोत आणि मुलींसारखा वक्ता नेता हा शिवसेनेमध्ये असला पाहिजे ही मनातनं इच्छा होती. परमेश्वराच्या कृपा आशीर्वादाने ते घडलं. खरं 2014 साली मिलिंदचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आणि 2026 पर्यंत जे कार्य होतं ते जनमानसाच्या मनात रुजेल असंच त्याचं कार्य होतं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये जे आता एस्टॅब्लिश नेते त्यांचा प्रवेश झाला. आशा होती की मिलिंदला या ठिकाणी या जिल्हा परिषद गटाची उमेदवारी मिळेल, पण तसं घडलं नाही आहे. आणि जी माझी इच्छा होती ते घडलं, कारण त्याला खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी नाकारला आणि शिवसेनेमध्ये त्याचा प्रवेश झाला होऊन त्या ठिकाणी बीबी फॉर्म देऊ शकलो. एक कर्तृत्वान, वक्तृत्वान, सर्व गुण संपन्न असा आहे. खरं तर आजच्या सभेला शिंदे साहेब असे तुला नक्की पाठीवरती शाबासकी दिली असती की शिवसेनेला एक प्रवक्ता वक्ता आम्हाला मिळाला.
बऱ्याच नेत्यांनी या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं राजकीय भाष्य केलं. या पेनचे सन्माननीय माजी मंत्री सन्माननीय आमदार रविशेठ पाटील हे तुम्हा आम्हा सगळ्यांचेच मार्गदर्शक आहेत की आम्ही युतीमध्ये काम करतो. एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्याजवळ मी काम केलं, एक व्यक्ती निश्चित आहे. पण पेनचं राजकारण वेगळ्या दिशेला चाललंय. एक भयावह परिस्थिती या पेण विधानसभा मतदारसंघामध्ये निर्माण झाली आहे. पाठून आलेले पुढे उभे राखले असं आपण बोलतो, तशीच परिस्थिती पेनमध्ये निर्माण झाली आहे. सन्माननीय आमदारांचं वय विचार आणि त्याची कारकिर्दी बघितली तर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचे सर या ठिकाणी आहेत, आमच्या ताई आहे ज्योतिताई. पेण नगरपालिकेला महायुती यावी ही माझी आणि पक्षाची इच्छा होती. मी रविशेठ पाटलांच्या घरी गेलो, मी सन्माननीय खासदार धैर्यशील पाटलांच्या घरी गेलो. ती केंद्रात राज्यात आपण एकत्र आहोत. खरं तर लोकसभेला जे कार्यकर्ते नेते काम करतात, विधानसभेला करतात, त्यांची ही निवडणूक आहे. खरं तर आमच्या लायकीप्रमाणे असं बोललो मी की आम्हाला 2 तरी सीट नगरपालिकेमध्ये द्या. काही दिवसानंतर निरोप आला की आम्ही तुम्हाला एक सीट देणार, ती आमच्या चिन्हावर लढायला लागेल. आणि वेगळी परिस्थिती निर्माण झाली आणि मग आम्ही निश्चय केला की आपण पेनमध्ये निवडणूक लढायचीच नाही आहे. पण शेवटच्या दिवशी कदाचित 2 दिवस अगोदर ती आमच्या तालुका प्रमुख तुषार मानकवळे आणि आमचे सहकारी सगळे आले की शेवट कुठल्याही परिस्थितीत आपल्याला पेण नगरपालिकेमध्ये एंट्री करायची आहे, तर आपण 2-5 सीट लढूया का? मी सांगितलं हरकत नाही, आपण लढूया. जे माझ्याकडे आले त्यांच्याबरोबर आम्ही लढलो. फार छोट्याखानी प्रचार झाला, मला फार कमी वेळ देताना त्या ठिकाणी आला. पण त्यांची हिंमत आहे की अशा बलाढ्य शक्तीविरुद्ध लढण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली. आमचा एक शिलेदार निवडून आला, काही फार कमी मताने पडले, पण खऱ्या तर पेण शहरामध्ये आमची एंट्री झाली याचा सार्थ अभिमान निश्चित मला आहे. आणि मग आता जिल्हा परिषद स्वायत्त निवडणुकीमध्ये चर्चा सुरू झाली. महायुती धर्म पाळायचा आहे का युती धर्म पाळायचा आहे?
ही सगळ्या चर्चा सुरू असताना मी मध्यंतरी एका भाषणामध्ये बोललो की खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचं जे आता राजकारण चालू आहे ते आंधळे, बहिरे आणि मुके अशीच एक संघटन तयार झाले की आम्हालाही कळत नाही आहे नक्की की आम्ही कुठला शब्द कशा पद्धतीने त्यांच्या कानावरती की डोळ्यासमोर या सगळ्या बोलावं. काही महामाग सुपारी घेऊन आलेत, राष्ट्रवादी सुपारी घेतली, शिवसेनेला बाहेर काढायचं, हा सगळा गेम प्लॅन त्यांनी केला. पण मी मातब्बर राजकारणी नक्की आहे. मुख्यालय असल्याचा अलिबागचा मी आमदार आहे, त्यांचं साम्राज्य संपून मी दुसऱ्यांदा आमदार झालोय. आणि मग यांच्या गणिमी कामे मी सगळे बघत होतो, एकंदर काय परिस्थिती निर्माण होते. मग कधी लहूशेठ, तुषार, आम्ही सगळे चर्चा करत होतो. खासदार महोदय त्याच्यामध्ये लीड करत होते. आणि म्हणून सांगितल्याप्रमाणे खरं आहे की मागून आलेले पुढे म्हणजे फ्रंटला कसे आले हे सगळं बघत असताना मनाला नक्की वेदना होत होत्या. रविशेठना मी बोललो की रविशेठ बघा थोडंसं आपण वेगळ्या विचाराने एकत्र जाऊया. पण राजकीय परिस्थिती वेगळी झाली मिलिंदजी. ही खऱ्या अर्थाने रविशेठ पाटलांच्या घराला संपवण्याचा विडा उचलला का अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि मग मी गिअर बदलला, वरिष्ठांची अनुमती घेतली की शिवसेना ताकद या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त आहे आणि म्हणून 59 पैकी बहुतांश सीट आपण लढल्या पाहिजेत, या शिवतीर्थावरती भगवा फडकवलाच पाहिजे. कारण 2 वेळा माझी पत्नी जिल्हा परिषद अध्यक्ष होऊ शकले नाही, मी देखील जयंत पाटलाच्या मुलाला पाडल्यावरती अध्यक्ष होऊ शकलो नाही, कारण ज्यांच्यासाठी मी लढाई लढलो त्या दोघांनी मला बाहेरचा रस्ता दाखवला. पण जनतेने मला स्वीकारून दोनदा आमदार केला आणि मला आता देणं लागतं की या शिवतीर्थावरती भगवा फडकवला पाहिजे, शिवसेना अध्यक्ष बसलाच पाहिजे आणि वडखळ मतदारसंघाचा तुमचा घरातला उमेदवार मिलिंद सभापती झाला पाहिजे. आता शेवटचा हरिओम असंच बोललं पाहिजे, कारण शेवटी सभागृहात बोलण्याची ताकद, धमक, अभ्यास हे सगळे कलागुण असले पाहिजे, शिकलं पाहिजे, अनुभवलं पाहिजे, ती परिभाषा शिकली पाहिजे. कुठेही गुण तसा दिसत नाही आहे, पण मिलिंदच्या मध्ये सर्व गुण संपन्न असणारा एक नेता आहे. चंद्राजी मध्यंतरी बोललो मी, कदाचित 1 वर्ष पेनमध्ये काम केलं तर मी नक्की पेनचा आमदार होऊ शकेल. अर्थात मी काय रविशेठची जागा घेणार नाही आहे, पण रविशेठला हटवायचा कोण प्रयत्न करते जागा नक्की मी घेईन.
आता आपण बघितलं की खासदारांची पत्नी जांभूळपाडा मतदारसंघामध्ये उभी राहते. मी तिथे ताकद लावलेली आहे का मी पण गेर बदलणार आमदार आहे. मिलिंदजींनी सांगितलं की खूप पैसे वाटतात, आमच्या महिलांना साड्या आणल्यात कोणते धारप साहेबांनी 10,000, जरूर घ्या महिलांनी, काय चिंता करू नका, आपलेच पैसे आहेत ते. आणि त्यांनाही माहिती आहे की मागच्या अधिवेशन काळामध्ये माझा व्हिडिओ व्हायरल झाला, ह्याच सगळ्या मंडळींनी केला, राष्ट्रवादीच्या खूप पैसे दाखवले, महेंद्र दळवीचे गैरव्यवहारातले पैसे महाराष्ट्रामध्ये चर्चा झाली. मी अधिवेशनात नागपूरला चाललो होतो, मी एकच वाक्य सांगितलं, खरं जर मी महेंद्र शेठ नक्की आहे, मनानंतर मोठा श्रीमंत नक्की आहे आणि देण्याची दानत असणारे कार्यकर्ता आहे. पैसे माझ्यासाठी काय खूप मोठे हे नाही आहे, कारण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, शून्यातनं आलेला आहे. मगाशी गोरखजींनी सांगितलं की त्यांचे आई वडील आज देखील शेतावर जातात. मी देखील शेतकऱ्याचा मुलगा आहे, शून्यातनं इथवरचा प्रवास करताना 0 आणि 100 देखील मी बघितलेला आहे, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही आहे. आणि म्हणजे काही जरी गणित लागलं तरी पेणमध्ये, पेण विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना धनुष्यावरती 5 जिल्हा परिषद लढतो आपण. नागोठणे चित्र वेगळं आहे, उठाव झाला तिथे देखील, सगळे कार्यकर्ते एकवटले आज तिथे बघितलं. हे कुठल्या परिस्थितीमध्ये शिवसेना उबाठा सोडून राष्ट्रवादीने प्रवेश केला आहे, त्याला कायमचा घरी पाठवण्यासाठी जनता एकत्र आलेली आहे. जसं वडखळमध्ये बघितलं मी, लोकांनी लढाई अंगावरती खांद्यावरती घेतलेली आहे. तेव्हा 9 तारखेला गुलाल मीच घेऊन येणार आहे, काळजी करायची गरज नाही आहे.